नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवरील स्वराज्य सखोल या आपल्या M P S C descriptive पॅटर्ननुसार चालू घडामोडींच्या ॲनालिसिस करणाऱ्या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सायबर फ्रॉडबद्दल चर्चा करणार आहोत. आपण बऱ्याचदा बघतो की वेगवेगळ्या प्रकारे cyber fraud होताना दिसतात आणि हे गेल्या अनेक वर्षापासून होत आहेत. पण जसजसं आपण या सायबर फ्रॉडबद्दल अवेअर होत जातो तसतसं सायबर फ्रॉडर्स आहेत तर त्यांची मोडस ऑपरेंडी म्हणजे ऑपरेट करण्याची जी पद्धत आहे, फसवणूक करण्याची जी पद्धत आहे तर ती सातत्यानं बदलत राहताना दिसते. आणि तशाच प्रकारच्या एका नव्या राज्यातल्या अशा सायबर फ्रॉडच्या पद्धतीबद्दल एक आर्टिकल न्यूजपेपरमध्ये आलेलं होतं आणि त्यामुळं आपण आज त्याच्याबद्दलच डिस्कशन करणार आहोत की विवाह नियम निमंत्रण पत्रिकेच्या निमित्तानं सायबर घोटाळा जो आहे तर तो केला जाताना दिसतो. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला ऑनलाईन स्वरूपात वेगवेगळी लग्नाची किंवा इतर समारंभाची निमंत्रणं जी आहेत तर ती त्या ठिकाणी येत असतात आणि आपण याच्यामध्ये कुठेतरी एखादा तो व्हिडिओ असेल की काय, किंवा व्हिडिओ स्वरूपात निमंत्रण असेल की काय, किंवा नेमकं निमंत्रण कोणत्या व्यक्तीचं आपल्याला आलेलं आहे तर त्यामुळं त्या फाईलवरती क्लिक करताना दिसतो. जनरली काय होतं, अननोन नंबरवरून एक तुम्हाला मेसेज येतो ज्या मेसेजमध्ये लग्नपत्रिका डॉट ए पी के असं त्या ठिकाणी लिहिलेलं असतं आणि मग हे नेमकं कुणाचं निमंत्रण आहे तर या कुतूहलापायी आपण काय करतो, ती A P K file download करतो. ही A P K file download केल्यानंतर असं लक्षात येतं की आपला मोबाईल जो आहे तर तो अचानकपणे स्विच ऑफ झालेला आहे. जेव्हा तुम्ही मोबाईल रिस्टार्ट करता तेव्हा मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सेटिंग्जमध्ये चेंज झालेला असतो आणि या ए पी के फाईलच्या माध्यमातून सायबर फ्रॉडर्स हे तुमच्या मोबाईलचा कंट्रोल जो आहे तर तो घेतात. हा कंट्रोल घेतल्यानंतर बहुतांशी आपण जे फ्रिक्वेंटली ॲप्स वापरत असतो वेगवेगळ्या प्रकारच्या कॉमर्स पेमेंटसाठी, तर त्याच्यामध्ये आपलं ॲमेझॉन त्या ठिकाणी ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरती पेमेंट करत असताना आपण पेटीएम असेल किंवा जनरल इन जनरल पेमेंट करत असताना आपण गुगल पे, फोनपे यासारख्या वेगवेगळ्या ॲप्सचा वापर करत असतो. तर या ॲप्सचा कंट्रोल जो आहे तर तो या सायबर फ्रॉडर्सकडं या लग्नपत्रिका डॉट ए पी के नावाच्या फाईलच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलमध्ये जे काही सॉफ्टवेअर इन्स्टॉल त्या ठिकाणी झालेलं आहे तर त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जात असतो आणि त्याच्यामुळं तुमच्या अकाउंटमधले पैसे जे आहेत तर ते दुसऱ्या अकाउंटला त्या ठिकाणी ट्रान्सफर करून घेतले जातात. आणि अशा प्रकारे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा ओ टी पी न विचारता, तुम्हाला कुठल्याही प्रकारे तुमच्या बँकेची माहिती न विचारता अलीकडं हे cyber frauds त्या ठिकाणी व्हायला लागलेले आहेत. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, म्हणूनच मी तुम्हाला सुरुवात करत असताना असं म्हटलेलं होतं की जस जसं कालावधी पुढे जातोय, जस जसं सायबर फ्रॉडबद्दल माहिती येते, म्हणजे अलीकडच्या कालखंडात आपल्याला जर एखादा बँकेचा फोन आला आणि त्यांनी जर का एखादा ओ टी पी किंवा एखादा पासवर्ड किंवा तुमच्या मोबाईलवरती एक लिंक आलेली आहे तर त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्यावरती काहीतरी त्या ठिकाणी पेमेंट करा, अशा काही गोष्टी येत असतील तर आपण शक्यतो त्याच्या नादी लागत नाही, कारण आपल्याला माहीत झालेलं आहे की हे अशा पद्धतीनं cyber_frauds जे आहेत तर ते होताना दिसतात. सायबर फ्रॉड्सचा जर विचार केला तर याची संख्या खूप जास्त आहे. बऱ्याचदा असं होतं की तेवढा अवेअरनेस लोकांमध्ये नसतो किंवा अवेअरनेस जरी असला तरी नेमकं हे नवीन तंत्रज्ञान काय आहे तर त्याच्याबद्दलचं ज्ञान लोकांना त्या ठिकाणी नसतं आणि म्हणून हे fraud होताना दिसतात. याच्याबद्दल एकच उपाययोजना आहे, ती म्हणजे योग्य ती खबरदारी घेणं किंवा अशा प्रकारच्या एपीके फाईल्स येत असतील तर त्या A P A P K files download न करणं. कारण मित्रांनो, असा जर का कंट्रोल आपल्या मोबाईलचा कुठल्या तरी त्या ठिकाणी ॲपच्या माध्यमातून किंवा सॉफ्टवेअरच्या माध्यमातून जर घेतला जात असेल तर त्यामध्ये आपल्या हातात बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर त्या राहत नाहीत. सो सायबर घोटाळ्याचा एक नवा प्रकार आणि याच्यामध्ये पण हा स्कॅम होत असताना पेटीएम किंवा गुगल पे किंवा फोनपे ही फ्रिक्वेंटली यूज केली जाणारी ॲप आहेत तर त्याचा ॲक्सेस किंवा त्याचा कंट्रोल घेणं आणि त्या माध्यमातून ते अकाउंटमधले पैसे जे आहेत तर ते पूर्णपणे रिकामे करणं. सो आपल्याला असं लक्षात येईल की बऱ्याचदा आपल्या घरामध्ये वृद्ध व्यक्ती असतात की ज्यांना एवढी जास्त मोबाईलबद्दल माहिती त्या ठिकाणी नसते आणि जनरल त्यांना बेसिक फंक्शन्स मोबाईलचे त्या ठिकाणी माहीत असतात आणि मग बऱ्याचदा त्यांच्याकडून पण हे होताना दिसतं, लहान मुलांकडून पण ह्या अशा गोष्टी होताना दिसतात. पोलीस डिपार्टमेंटकडे वेगवेगळ्या ज्या केसेस आलेल्या आहेत तर त्याच्यात एकंदरीतच त्याचा डेटा असं सांगतोय की अशा पद्धतीनं नकळतपणे हे fraud झालेले दिसतात. म्हणजे जाणतेपणे आपण असं म्हणूयात की आपण आज कुणालाही पासवर्ड त्या ठिकाणी देणार नाही, ओ टी पी त्या ठिकाणी सांगणार नाही, पण अजाणतेपणे ह्या ज्या काही घटना घडत आहेत तर त्या लक्षात घेणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून कम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीम किंवा certin नावाची संस्था जी आहे तर ती भारतामध्ये अशा प्रकारचे cyber_fraud जे आहे तर ते मॅनेज करण्याचा प्रयत्न करते. मध्यंतरी एक अशी चर्चा होती की certin ही माहिती अधिकार कायद्याच्या ॲम्बिटखाली आहे का, तर त्याच्यावरती एकंदरीतच गव्हर्नमेंटने या ठिकाणी उत्तर दिलेलं दिसतं की सर्ट इनला मात्र माहिती अधिकाराच्या कार्यकक्षेतून वगळण्यात आलेलं आहे, कारण एकंदरीतच काही संस्था अशा आहेत की ज्या संस्थांमध्ये सिक्रेसी मेंटेन राहिली पाहिजे, ज्या संस्थांना कामकाज करत असताना त्यांना ऑटोनॉमी त्या ठिकाणी असली पाहिजे, म्हणून या certin माहिती अधिकाराच्या कायद्याच्या ॲम्बिटमधून त्या ठिकाणी वगळण्यात आलेला दिसतं. सो एकंदरीतच अजून काय काय उपाययोजना त्या ठिकाणी असू शकतात ज्याच्या आधारे आपण अशा प्रकारचे जे cyber_frauds आहेत तर ते कमी करू शकतो किंवा त्याच्यावरती उपाययोजना सुचवू शकतो, तर हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपला स्वराज्य प्रबोधिनीचं यूट्यूब चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच प्रकारच्या एका नव्या मुद्द्यासह आपल्या स्वराज्य सखोल या यूट्यूब सिरीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.